अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. चला तर मग त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, एक छोटा मुलगा आपल्या दोन हातात दोन पेरू घेऊन उभा असतो. त्याची ताई हसत हसत म्हणाली, दादा एक पेरू मला दे. तेवढ्यात त्याने तो पेरू दाताने कुरडला. त्याची ताई काहीच बोलली नाही. मुलाने दुसरा पेरूही दाताने कुरडला. आपल्या भावाची ही कृती बघून त्याची ताई नुसती बघतच राहिली व तिच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाले. तेव्हा तिच्या लहानग्या भावाने चिमुकले हात पुढे करून कुरडलेल्या दोन्ही पेरूंपैकी एक पुढे केला व म्हणला, ताई हा घे, हा जास्त गोड आहे. ताईच्या डोळ्यात पाणी आले. प्रत्येक वेळी आपले निष्कर्ष बरोबरच असतील असं नाही. एखादी कृती पूर्ण होईपर्यंत घाईघाईत निष्कर्ष काढून गैरसमज करून घेण्यापेक्षा ते गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यातच मनुष्याचे खरे हित असते. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 200 रुपयांचं बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षाच नसते. परंतु 200 रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला दुःख नसते. आयुष्यही असेच आहे. लक्षात ठेवा, ज्याच्याकडून जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाटायला येते आणि ज्यांच्याकडून अपेक्षा कमी त्यांच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाहीत. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही काही अपेक्षा धरू नका. माऊली म्हणतात, मातीची मूर्ती बनवणारा कुंभार देवाला म्हणतो, हे देवा, तू बी एक कलाकार आहेस आणि मी पण एक कलाकारच आहे. तू माझ्यासारखे अनेक पुतळे बनवून धरणीवर पाठवलेत, मी सुद्धा तुझे अनेक पुतळे बनवून ह्याच धरणीवर विकले. पण देवा, लाजीरवाणी गोष्ट आहे, तू बनवलेले पुतळे एकमेकांशी भांडतात आणि मी बनवलेल्या पुतळ्यासमोर तू बनवलेले पुतळे नतमस्तक होतात. मोगऱ्याचे वेली जळून जाताना सुगंध येणारच, हीच अपेक्षा बाबळीच्या झाडाजवळून जाताना आपण केली तर सुगंध मिळणं दूरची गोष्ट आहे, त्या झाडावरून गळून पडलेला एखादा बाबळीचा काटा आपल्या पायात घुसू शकतो. अशा वेळी आपण बाबळीच्या झाडाला दोष देऊन काय उपयोग? आपलंच चुकलेलं असतं. आपण आधीच्या मोगरीच्या वेला जळून जाताना मिळालेल्या सुगंधांच्या आनंदात पुढे एक बाबळही आहे हेच विसरतो आणि खाली न बघता एका लयीत चालत राहतो. खाली न बघितल्यामुळेच आपल्या पायात काटा घुसलेला असतो. आयुष्यातही आपण असंच करतो ना? भेटणारी चांगली लोक मनात घर करून राहतात आणि त्या आनंदात पुढे जाताना वाईट लोकांनाही भेटू शकतात हेच विसरतो आणि मग वाईट लोकांच्या वाईट वागण्यांचा, द्वेषांचा, आकसांचा काटा आपल्या मनाला टोचतो.
अशा वेळी नेमका दोष कोणाचा? आपण चांगलं वाईट बघायला शिकलो नाही याचा, की आपल्या आयुष्यात येणाऱ्या वाईट लोकांचा, हे आपणच तपासायला हवं. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. एकदा लक्ष्मी आणि विष्णूमध्ये संवाद सुरू होतो. लक्ष्मी म्हणते, जग सर्व पैशांवर चालले आहे, पैसा नाही तर काही नाही, म्हणूनच मला किंमत. विष्णू म्हणतो, सिद्ध करून दाखव. मग लक्ष्मी एक पृथ्वीवरील दृश्य दाखवते. तिथे अंत्ययात्रा चाललेली असते. त्या अंत्ययात्रेवर लक्ष्मी पैशांचा वर्षाव करते. सर्व लोक मृतदेहाला सोडून पैसे जमा करायला लागतात. लक्ष्मी विष्णूला म्हणते की बघितले ना, पैशाला किती किंमत आहे. विष्णू म्हणतो, प्रेत नाही उठले पैसे जमा करायला. लक्ष्मी म्हणते, प्रेत कसे उठणार, तो मेला आहे. विष्णूंनी खूप सुंदर उत्तर लक्ष्मी मातेला दिले. ते म्हणाले, जोपर्यंत मी शरीरात आहे तोपर्यंत तुला या जगात किंमत आहे. ज्या क्षणी मी या शरीरातून जाईन तेव्हा पैसा मातीमोलच होऊन जाईल. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाची वाईट करायचे नाही, कोणाची वाईट चिंतायचे नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. तुम्हाला काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलले तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात, कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्यांच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो. कोणी कितीही वाईट बोलो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचे हित चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकत्या घालवतात, तसे शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. जगाचा मालक सोबत असताना सीते मातेला मुठभर सोनं असलेल्या हरणाचा मोह झाला आणि रावणाची अख्खी लंका सोन्याची असताना मात्र अशोकवनात प्रभू रामाची किंमत सोन्यापेक्षा मोठी आहे हे कळले. त्यामुळे आपल्याजवळ जे आहे त्याची किंमत करायला शिका. ते सोन्यापेक्षा कमी नाही आहे. त्यात आनंद घ्या. जे नाही त्याचा मोह केला की दुःख पदरी येणारच. भक्तांनो, दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. एकटं प्रत्येकाला वाटतं. अडचणी सर्वांना येतात. गोंधळात सारेच अडकतात. स्वतःला एकटेही सारेच समजतात. दुःखात एका सोबतीची गरज सर्वांना असते. प्रत्येकाला त्याला समजून घेणारी, साथ देणारी व्यक्ती हवीच असते. आणि माहिती आहे, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक व्यक्ती नक्कीच येते, जी पूर्ण जगाच्या वेगळी असते. ती व्यक्ती तुमची मित्र, सखा, जोडीदार, मार्गदर्शक, कुटुंब, शिक्षक सार होते. भलेच बऱ्याच वेळा तात्पुरती लोक येतात आयुष्यात आणि जे आपल्याला चांगुलपणाचा विश्वास कमी करतात. मात्र आयुष्याच्या एका वळणावर आपली ही जिवलग व्यक्ती आपल्याला नक्कीच भेटते, जी आपल्या विश्वासावर विश्वास ठेवायला शिकवते.
थंडीत कुडकुडत मंदिराबाहेर बसलेल्या भिकाऱ्याच्या हातावर एक रुपयाचा ठोकळा ठेवलं. भिकारी हळूच म्हणाला, देव तुझं भलं करो. मी म्हटले, बाबा, तुम्ही तर रोज मंदिराच्या दाराशी आहात, देव तुम्हाला दिलासा का कधी? आणि कधी देवाकडे तुमचं भलं व्हायला प्रार्थना का नाही करत? तर तो सहज म्हणून गेला, जो माणूस महा हातावर एक रुपया देईल तोच माझ्यासाठी देव असतो या. बाकी दगडात देव गवसायला जगात श्रीमंत लोक आहेच की. मी आजही निरुत्तर आहे आणि सध्या तरी दगडाच्या मूर्त्या सोडून जिवंत माणसाला देव शोधते. लक्षात असू द्या, या जगात आपले स्वतःचे असे काही नाही. जे काही आपल्याजवळ आहे ते आपली तात्पुरती ठेव आहे. पुत्रही सुनेची ठेव आहे, कन्याही जावयाची ठेव आहे. जीवन हे मृत्यूची ठेव आहे आणि शरीर हे मशानाची ठेव आहे. एक दिवस प्रत्येकाला दिसेल की तुमचा मुलगा सुनेचा होईल, मुलीला जावई घेऊन जाईल, जीवन मृत्यूला शरण जाईल आणि शरीर मशानातल्या राखेत मिसळेल. जीवनाचा सर्वात मोठा गुरु काळ असतो, कारण काळ जे शिकवतो ते कोणीच शिकवत नाही. तेव्हा ठेव ही ठेव म्हणूनच सांभाळा, तिच्यावर मालकी हक्क गाजवू नका. आपण कितीही हुशार असला तरी आपण माणसाने माणसासाठी कसे वागावे हे जर माहिती नसेल तर तुमच्या हुशारीचा काहीच उपयोग नाही. समाधान म्हणजे एक प्रकारचे वैभव असून ती अंतःकरणाची संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती सापडते तो खरा सुखी होतो. दुसऱ्याचं हिसकावून खाणाऱ्याचं पोट कधी भरत नाही आणि वाटून खाणारं कधी उपाशी मरत नाही. स्वामी भक्तांनो, झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही. आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा तर प्रश्नच उरत नाही. दोन्ही गोष्टी आपल्याला नियंत्रित नसलेल्या, मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? झोप म्हणजे अर्धा मृत्यू आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. अनिश्चिततेनं ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याला नादात चालायचं राहतं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते आणि रात्रही होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कुणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढतं तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देतं कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगानं येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणाचं कोणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातली ही सारी स्थिरंतर पूर्ण ज्ञान असूनही किती पॉझिटिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळेच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षा भंगाचं दुःख येतं. जीवन जगताना खरं तर कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगवेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपलं कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही.
बँकेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही संपूर्ण केलं की झालं. माऊली म्हणतात, जीवनात आपण खूप वेळा पडतो, हरतो. कित्येक वेळा आपण घेतलेले निर्णय आपल्याला मातीत घेऊन जातात. त्यामुळे आपल्याला असे वाटू लागते की आपली काही किंमत नाही. परंतु जीवनात तुमच्या सोबत किती वाईट घडले असू द्या किंवा भविष्यात घडू द्यात, म्हणून तुमची किंमत कमी होत नाही. तुम्ही खूप अनमोल आहात ही गोष्ट कधी विसरू नका. एक लक्षात ठेवा, जे भूतकाळामध्ये घडले त्याचा विचार करून येणारे भविष्य खराब करू नका. कारण आपल्याकडे खूप किमती गोष्ट आहेत आणि ते म्हणजे आपले अनमोल जीवन. ते आनंदाने आणि सुखात जगा. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. कर्म जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नाही. हीच नियती आहे. माणसाला दुसऱ्याची वाट लावता लावता स्वतःची वाट केव्हा लागते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे कार्य करा. माणसाचा दर्जा हा जात आणि मिळकतीवरून ठरत नसतो, तर तो त्याच्या विचारांवरून ठरत असतो. धर्म कोणताही असो, चांगला माणूस बना, कारण शेवटी हिशोब कर्माचा होतो, तुमच्या धर्माचा नाही. काम माझं आणि नाव दुसऱ्याचा हा विचार करून तुम्ही कधीही नाराज होऊ नका. कारण तूप आणि कापूस युगायुगाने एकत्र जळत आहेत, परंतु लोक मात्र दिवा जळत आहे असंच म्हणतात. कोणी कसं वागावं हे आपल्या हातात नसतं, पण त्याचा आपण स्वतःवर कितपत परिणाम करून घ्यायचा हे मात्र निश्चितच आपल्या हातात असतं. मधावर पहिला नैतिक हक्क हा फुलांचा असतो, पण मध चोरून पोळ्यांमध्ये साठवणाऱ्या मधमाशांना मात्र त्याचे श्रेय दिले जाते. समाजातही असंच असतं. प्रामाणिकपणे काम करणारे उपेक्षित राहतात आणि वांग्यांचा भोपळा करून किंवा राईचा पर्वत करून श्रेय घेणारे प्रसिद्ध होत असतात. आयुष्य मिळणं हा नशिबाचा भाग आहे, मृत्यू येणं हा काळाचा भाग आहे, पण लोकांच्या मनात जिवंत राहणं हा आपल्या कुशल कर्माचाच भाग आहे. पराभव पहिल्यांदा हा रणांगणात होत नाही, तर पराभव पहिल्यांदा तुमच्या मनात होतो. जी माणसे मनाने पराभूत असतात ती रणांगणात जिंकूच शकत नाहीत आणि जी माणसे मनाने जिंकलीच असतात ती रणांगणात पराभूत होऊच शकत नाहीत. पहिल्यांदा मन जिंकणे जास्त गरजेचे, मग रणांगण आपोआप जिंकले जाते. लोखंडाला कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याचा स्वतःचा गंजच त्याला नष्ट करू शकतो. तसेच माणसालाही कोणी नष्ट करू शकत नाही, पण त्याच्या मनाचा दृष्टिकोन त्याला नष्ट करू शकतो. जीवनातले चढ उतार ही माणसाच्या जगण्यासाठी आवश्यक आहेत, कारण ECGच्या सरळ रेषेचा अर्थही मृत्यूच दर्शवतो. स्वामी भक्तांनो, लक्षात असू द्या, जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून तुम्ही रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखं होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस कधी विसरू नका. सुट्ट्यात काही हात न कळत, पण जे हातात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस तुमचे नक्कीच सरतील, तुम्ही मात्र तुमचं हसणं विसरू नका.
गमतीदार सत्य ऐका. नारळाला डोळे असतात पण पाहता येत नाही. कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही. टेबलाला पाय असतात पण त्याला चालता येत नाही. बाटलीला तोंड असते पण तिला बोलता येत नाही. सुईला नाक असते पण तिला श्वास घेता येत नाही. कंगव्याला दात असूनही चावता येत नाही. माणसाला सगळं असूनही माणुसकी दाखवता येत नाही. जे घडेल ते सहन करायचं असतं. बदलत्या जगाबरोबर आपण देखील बदलायचं असतं. कुठून सुरू झालं हे माहिती नसलं तरी कुठेतरी थांबायचंच असतं. कोणासाठी काहीतरी निस्वार्थपणे करायचं असतं. स्वतःच्या सुखापेक्षा इतरांना सुखवायचं असतं. दुःख आणि अश्रूंना मनात कोंडून ठेवायचं असतं. हसता नाही आले तरी हसवायचं असतं. पंखामध्ये बळ आल्यावर घरटं सोडायचंच असतं. आकाशात झोपूनही धरतीला कधी विसरायचं नसतं. मरणानं समोर येऊन जीव जरी मागितला तरी मागून मागून काय मागितलंस असं म्हणायचंच असतं. इच्छा असो वा नसो जन्मभर वाकायचं असतं, पण जग सोडताना मात्र समाधानी हे जायचंच असतं. माऊली म्हणतात, आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं. जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते. ती कालांतराने ते पटल्याशिवाय राहत देखील नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. आपल्याला हवी असणारी माणसं जे स्वतःच्या कार्यभाग साधेपर्यंत आपल्याशी अतिशय गोड बोलतात व खोटं प्रेम दाखवतात व जे स्वतःचा कार्यभाग साधल्यानंतर दुर्लक्ष करतात व ज्यांच्या मनात नंतर स्वार्थ उत्पन्न होतो त्यांचं काय करायचं ते शेवटी ईश्वरच ठरवत असतो. त्यावर आपल्याला काही ठरवायची गरज पडत नाही. त्यामुळे ती गोष्ट ईश्वरावर सोपवून मोकळं व्हायचं, कारण नंतर देव अशी शिक्षा देतो की मनुष्याला कुठलाही निर्णय शिल्लक ठेवत नाही व भोग भागायला भागच पाडतो. त्यामुळे जीवन नेहमी स्वच्छ व निर्मळ जगले पाहिजे. म्हणून एक म्हण आहे, नाही निर्मळ जीवन तर काय करेल साबण. स्वामी भक्तांनो, देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातूनच खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालतं, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधारच असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावलेत तरी त्याचा काहीच एक उपयोग होणार नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी, आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहिती असते. एक म्हणजे परमात्मा आणि दुसरा म्हणजे आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन्ही गोष्टी कधीच संपू देऊ नका. एक म्हणजे मनाचं बालपण आणि दुसरं म्हणजे अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूसच संपला. लक्षात असू द्या. माऊली म्हणतात, चिकूचे बी फळात राहून फळ पक्व झालं की त्यातून अलगद बाहेर पडतो, अगदी स्वच्छपणे. आंब्याची कोय मात्र आंब्याच्या रसात इतकी गुरफटून जाते, फळ पिकले तरी रसातून अलगद होत नाही. परिणाम तिलाही लोक पूर्णपणे पिळून चोखल्याशिवाय फेकत नाहीत. म्हणून चिक्कूच्या बियासारखं वागावं. सगळ्यात मोहजालात राहून योग्य वेळी करकरीत बाहेर पडावं. कोळीसारखं मायारूपी रसात गुरफटून राहाल तर लोक मात्र पिळून चोखून फेकल्याशिवाय राहणार नाहीत. तर तसं होण्याआधीच सावधपणे बाहेर पडावं. जिथे आपले कदर नाही तिथे आपण कधीही जायचे नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधीच खायचे नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायची नाही. जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचा नाही. आणि कितीही संकट आले तर कोणालाही घाबरायचे नाही. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करत नाहीत. आणि तरीही त्यांपैकी काहीच नशिबाचं इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेलं नाही अशी समजूत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं जतन करत असतात. आयुष्यातली GST ऐका. आयुष्याच्या वाटचालीमध्ये सतत आनंदी राहिलं पाहिजे. ज्या मार्गावरून जाऊ तिथे उपयोगी ठरलं पाहिजे. आयुष्याचा प्रत्येक टप्पा हा मजेशीर असतो, त्यांची गंमत अनुभवली पाहिजे. शक्य होईल तिथे आयुष्यात GST लावला पाहिजे. अर्थात जी म्हणजे गुड थिंकिंग, एस म्हणजे सिम्पल लिव्हिंग आणि टी म्हणजे टेन्शन फ्री लाईफ. श्रीकृष्णाला गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्याने फक्त अर्जुनाला सांगितली. कारण जसं सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो, तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. भक्तांनो, पैसा मिठासारखा असतो. मीठ जसे जीवनातले अत्यंत महत्त्वाचे घटक असते, पैसा तसा जीवनातला महत्त्वाचा भाग असतो. पैसा कमी असेल तर जीवन अळणी आणि बेचव होते आणि गरजेपेक्षा जास्त असला तर जीवनाचा स्वाद पूर्णपणे बिघडू शकतो. एक सुगरण जसे जीवनात मीठ योग्य प्रमाणात वापरते, तसाच एक व्यवहारिक माणूसही पैसा हाताळतो. शब्दसुद्धा एक प्रकारचं भोजन असतं. कोणत्या वेळी कोणता शब्द वाढायचा हे ज्याला समजलं त्यापेक्षा चांगला स्वयंपाकी या जगात कोणी नाही. शब्दाची सुद्धा आपली एक चव असते. बोलण्याआधी स्वतःची चाखून बघा. जर स्वतःला नाही चांगली वाटली तर दुसऱ्यांची ती चांगली कशी वाटेल याचा विचार नक्कीच करा. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.